नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, Kokanatil Sada म्हणजे कोकणात आढळणारा लालसर तपकिरी लॅटराईटचा दगडी पठार भाग. साध्या शब्दात सांगायचं तर पावसात हिरवळीनं आणि उन्हाळ्यात कोरडा दिसणारा नैसर्गिक चमत्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून हा या व्हिडिओमध्ये कोकणातील सड्याची थोडक्यात माहिती घेऊया. डोंगर माथ्यावर पसरलेली कठीण दिसणारी ही जमीन दगड माती, पण जीवन मात्र अफाट आहे. सड्यावर म्हणजेच डोंगराच्या माथ्यावर असलेली सपाट दगडी जमीन. ही जमीन प्रामुख्याने लेटराईट खडकांनी बनलेली असते. इथे माती कमी असते, पावसाचं पाणी साचतं, म्हणून इथलं जीवन सामान्य जीवनापेक्षा वेगळं असतं. उन्हाळा आला की सड्यावर शांत होतो. पावसाळ्यात फुललेले जीवन उन्हाच्या झळाने लपून जातं. तळी आटतात, हिरवळ सुकते, दगड उघडे पडतात. सड्यावर कोरडा दिसतो, पण तो मृत नसतो. दगडांच्या फटीत बीज शांत झोपलेली असतात, पहिल्या पावसाची वाट पाहत. उन्हाळ्यातील सड्यावर आपल्याला संयम शिकवतो. थांबायचं, साठवायचं आणि योग्य वेळेची वाट पाहायची. पावसाळा आला की सड्यावर जिवंत होतो. लहान लहान पाण्याची तळी तयार होतात. दुर्मिळ फुले, औषधी वनस्पती आणि क्षणिक पण सुंदर अशा निसर्ग इथे फुलतो. सड्यावर हे जैवविविधतेचे खनिज अतिशय सुंदर आहे. इथे आढळणारी फुलं आणि कीटक जगात इतर कुठेच सापडत नाही. बेडूक, सरपटणारे प्राणी, कीटक या कठीण जमिनीत आपलं घर शोधत असतात.
पूर्वी सड्याचा वापर मर्यादित होता. गुरे चरणं, वाटा, काही सणउत्सव. पण काळ बदलला. रस्ते, खाणी, बांधकाम सड्यावरच्या अस्तित्वावर प्रश्न उपस्थित उभं करत आहेत. सडा एकदा नष्ट झाला तर तो पुन्हा तयार होणे अशक्य. म्हणूनच सड्याचं सौंदर्य संवर्धन ही आजची मोठी गरज आहे. निसर्ग जपाल तरच तुमच्या पुढ पुढी पुढच्या पिढीला तो पाहता येईल. दगडात फुललेले जीवन आपल्याला एक गोष्ट शिकवते. निसर्ग शांत असतो, पण त्याचं अस्तित्व फार मौल्यवान असतं. सड्यावर फक्त जमीन नाही, तो कोकणाचा श्वास आहे. थंड संध्याकाळची थंड हवा, आकाशात मावळतीची केशरी छटा, सड्यावर बसलेली शांतता आणि मन आपोआपच मोकळं होतं. दिवसभराचं ओझं त्या थंड वाऱ्यात विरघळत जातं. ना घाई, ना ताण, ना फक्त आत्ता जगायची मजा. तर सगळीकडे असते मजाच मजा. कधी कधी काही न करता बसणं ही सगळ्यात मोठी मस्ती असते. सड्यावर बसून संध्याकाळच्या थंड हवेत आठवणी जशा बाहेर पडतात ना, त्या क्षणी कळतं आठवणीही जिवंत असतात. सड्याच्या या जांभ्या दगडाची म्हणजे लॅटराईट अशा दगडाची दिसणं उन्हाळ्यात तो कोरडा असतो, पावसाळ्यात हिरवागार गालीचा. पावसात पाणी साचतं, त्यामुळे लहान तळी तयार होतात. दुर्मिळ रानफुलं, किडे, बेडूक, सरपटणारे प्राणी, तसेच गुरांचा चारा, काही ठिकाणी शेती आणि येथील दगड हा बांधकामासाठी वापरला जातो. कणखर जमिनीतून उगवणारी रानफुलं, लहान जलचर जीवसृष्टी, धुके, ढग, हिरवळ यासाठी येथील सडा हा खूपच सुंदर असतो.
सड्यावर म्हणजे कोकणाच्या डोंगर माथ्यावर पसरलेली दगडी, कठीण पण जिवंत जमीन. पावसाळा आला की हीच जमीन रंगीबेरंगी फुलाने फुलते. लहान तळी तयार होतात आणि निसर्गाचा चमत्कार घडतो. जिथे माती कमी तिथे जीवन टळू शकतं, हे सड्याने शिकवलं. अनेक दुर्मिळ फुले, कीटक, बेडूक फक्त या सड्यावरच आढळतात. एकदा नष्ट झालेला तर सडा पुन्हा तयार होणार नाही. दगडात फुललेलं जीवन म्हणजेच या सड्यावर. दिसायला कोरडं, दगडाने भरलेलं, पण पावसाची पहिली सर आली की सड्यावर सारा माहोल जिवंत होतो. लहान तळी, नाजूक फुलं, दुर्मिळ जीवसृष्टी दगडाच्या कुशीत जन्म घेते. इथे माती कमी आहे, पण जीवनाची जिद्द अमर्याद आहे. एकदा नष्ट झालं तर पुन्हा न उगवणारं असं मौल्यवान अस्तित्व म्हणजे सडा. सामान्य नजरे नजरेला कोरडं वाटणारा, पण निसर्गाच्या दृष्टीने अत्यंत समृद्ध. जिथे माती नाही तिथेही जीवन फुलतं या सड्यावर. पहिली सर आली आणि दगडांनी झाकलेली जमीन रंगानी श्वास घेऊ लागते. कालपर्यंत कोरडा वाटणारा सडा आज फुलांनी नटलेला असतो. लहान तळी, नाजूक गर्व गवत दुर्मिळ फुलांनी उधळण घेऊन जाते. क्षणिक पण अतिशय सुंदर असा हा निसर्गाचा उत्सव असतो. पावसाळ्यातील सडा आपल्याला सांगतो, योग्य वेळ आली की दगडातही जीवन फुलतं. दगडांनी भरलेला पण मनाला आपलासा वाटणारा, पहिल्या पावसात हिरवळ पांघरलेला, फुलांनी हसणारा, क्षणभरासाठी उगवलेलं पण कायम लक्षात राहणारा असं जीवन येथे असतं. दगडातही जीव लावता येतो ही शिकवण म्हणजे या सड्याने दिलेली शिकवण. दगडाने भरलेला पण मनाला आपलासा वाटणारा, पहिल्या पावसातही या हिरवळीने पांघरून घातलेला, फुलांनी हसणारा, क्षणभरांसाठी उगवलेला पण क्षणभराने उगवलेलं पण कायम लक्षात राहणारं असं जीवन इथे दिसतं. दगडातही जीव लावता येतो हे शिकवतो तो आपला सडा. खरंच मित्रांनो, हा सडा आपण पाहू शकता. दोन्ही ऋतूतील जीवन, उन्हाळ्यातील आणि पावसाळ्यातील सड्यावरचं जीवन आपण पाहू शकता. पावसाळ्यात अतिशय हिरवाईने नटलेला हा सडा नंतर उन्हाळ्यात एकदम करपटून जातो. या सड्यावरती आमच्या पूर्वजांनी अगदी खोलगट भागात माती टाकून शेतीही केली. काळा दगड फोडून, जांभा दगड फोडून त्यात शेती बनवली. असा हा आमचा सडा असा हा आमचा सडा खूपच मनाला आनंद देणारा आहे. मित्रांनो, मुंबईसारख्या शहरातून आल्यानंतर या सड्यावरती एक फेरी मारली की आयुष्यातील सगळी दुःख जणू गायब होऊन जातात. या सड्यावरील जी दृश्य आहेत ती खास तुमच्यासाठी आहेत. ही सड्यावरची दृश्य म्हणजे मनाला आनंद देणारे दृश्य. अगदी उन्हाळ्याच्या दिवसातली दृश्य ही अगदी मनाला उभारी देणारी दृश्य असतात. तुम्ही कोणत्याही गोष्टीचा विचार करा, त्या गोष्टीला वेळ द्या, निसर्ग तुम्हाला भरभरून देईल. अशा प्रकारे हा आमचा सडा, कोकणाचं वैभव असलेला हा सडा आता एम I D C इंडस्ट्रियलायझेशनच्या नावाखाली लुप्त होत चालला आहे. हा सडा वाचवणे आपली आणि काळाची गरज आहे. तर मित्रांनो, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.